मी आज इकडे सुप्रियाताईच्या मतदारसंघात आहे, पण बाजूला आपले कोण आहे? धंगेकर. आणि त्यांनी एक चमत्कार करून दाखवलाय. आता मोठा चमत्कार करायचा आहे. अरे आहेत ना, आता तुम्हाला मोठा दंगा करायचा आहे. म्हणजे तसा दंगा नाही लोकसभेमध्ये. एक अकेला सब पे भारी, सोबत सगळे भ्रष्टाचारी. तुमचा महाराष्ट्र द्वेष हा इथपर्यंत भिनलाय. आणि तुम्हाला जे बहुमत पाहिजे, पाशवी बहुमत पाहिजे, ते घटना बदलण्यासाठी याचं उघड झालेलं आहे. त्यांचा आजपर्यंत कसं होतं, दोन हजार चौदा आणि एकोणीसला मोदी बोले आणि जग हाले. आता जग तिकडेच आहे, पण मोदी चालतायत, कारण काहीच चालत नाहीये. जे जे बोलतायत ते ते फसताय. आधी चारसो पारचा नारे दिल्यानंतर जनता म्हणते तडीपार. त्याच्यानंतर मग ते मुलांवरती आले, मांस मच्छीवरती आले, भटकत्या आत्म्यावरती आले. चारसो पार म्हटल्यानंतर लोकांच्या लक्षात आलं की यांना पाशवी बहुमत का पाहिजे, तर देशाची घटना बदलायला पाहिजे. आणि देशाची घटना का बदलायची? पुन्हा तिकडे महाराष्ट्राचा द्वेष आहे. कारण ज्या महाराष्ट्राच्या सुपुत्राने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, एक साधा दलित कुटुंबात जन्मलेला माणूस, त्यांनी देशाची घटना लिहिली. अरे हा दलित कुटुंबात जन्मलेला माणूस एवढा बुद्धिमान कसा? आणि त्यांनी लिहिलेली घटना आम्ही मानायची कशी? लागला यांच्या या जे बुरसटलेले विचारसरणीचे आहेत ना, गोमूत्रधारी हिंदुत्ववादी, त्यांच्या पोटात मुरडा आला. अरे एका ह्या गरीब माणसा, गरीब कुटुंबात जन्मलेला माणूस बुद्धीने एवढा श्रीमंत कसा? आणि त्या श्रीमंतीला तुमची ईडीबीडी काय करू शकत नाही, कारण ती श्रीमंती वेगळी आहे. त्या श्रीमंतीचं मोजमाप हे तुमच्याकडनं कधीच होणं शक्य नाहीये. मग त्या दलित कुटुंबात जन्मलेल्या महाराष्ट्राच्या सुपुत्रांनी लिहिलेली घटना मोडून टाका, ती बदलून टाका. पण याद राखा भाजपवाल्यांनो, तुम्हाला आज जाहीर इशारा देतोय, तुम्ही परत तर सत्तेवर येत नाहीच आहात, पण जर घटनेला बदलण्यासाठी हात लावाल तर संपूर्ण देश पेटल्याशिवाय राहणार नाही, एवढं लक्षात ठेवा. मग इकडे धंगेकर आहे, सुप्रियाताई आहे, तिकडे अमोल आहे, बाजूला संजोग वाघेरे आहेत, सगळीकडे हा पूर्ण पट्टा सातारा बितारा सगळा भगवा भगवा भगवा, म्हणजे छत्रपतींचा भगवा, सोबत हा तुतारी फुकणारा मावळा आणि हातामध्ये मशाल.
आणि ही लढाई कशी आहे एवढंच फक्त तुम्हाला सांगतो की भाजपची वृत्ती कशी आहे. काय काय म्हणी अशा असतात की त्याचा अर्थ कळत नाही, पण अनुभव आल्यानंतर कळतो. आणि म्हणूनही तुम्हाला मुद्दामून गोष्ट सांगतोय. एक मोठं डेरेदार वृक्ष होता. आता किती वर्षाचा मी काय बोलत नाही, नाही तर पवार साहेब म्हणतील की अजून मी तरुण आणि तरुणच आहात तुम्ही, कारण तरुणाला लाजवेल असा उत्साह आहे तुमच्यामध्ये, त्याच्यामुळे तुमचा आणि झाडाचा वयाचा संबंध नाही. पण एक शेकडो वर्षाचं झाड होतं, चांगलं मोठा त्याचा बुंदा, मोठा त्याचा बुंदा होता, असा विस्तार होता, पानं फुलं छान डवरून यायची, प्रत्येक सीझनला पानं झडायची, नवीन पानं यायची, फळं यायची. मग झाडावरती काही बांडगुळं होती, काही माकडं खेळायची, काही पक्षी होते तिकडे. पक्षी तर दरवर्षी तिकडे घरटं बांधायचे आणि अनेक पक्ष्यांच्या अनेक पिढ्या त्या झाडावरती जन्माला आल्या होत्या. पण त्या गावात एक व्यापारी होता आणि तो व्यापारी काय करायचा, यायचा आणि झाडाच्या फांद्या, झाडाच्या बुंद्याची लाकडं तोडून घेऊन जायचा, फर्निचर बनवायचा आणि जणू काही लाकडं मीच केली, लस पण मीच केली, लाकडं पण मीच बनवली, असं करून स्वतःचं लेबल लावून बाजारात विकायचा. एक दिवस असंच सगळं छान चाललं होतं, पण तो व्यापारी कुऱ्हाड घेऊन आला आणि झाडाच्या बुंद्यावरती घाव घालायला लागला, लाकूड तर पाहिजे. सगळे चित्कारायला लागले, पक्षी चित्कारायला लागले, माकडं घाबरली. पक्ष्यांना वाटलं आता या झाडाला किती यातना होत असतील, किती वेदना होत असतील. एक पक्षी जो होता तो झाडाबरोबर बोलायचा आणि त्याला सांगितलं की अरे दादा, तुला खूप वेदना होत असतील ना रे. झाडाने काय सांगितलं, ते हे लाकूड तोडतात त्या वेदना मी सहन करतो, पण खऱ्या यातना कशामुळे होत आहेत, तो व्यापारी जो कुऱ्हाड वापरतोय ना, त्या कुऱ्हाडीचा दांडा माझ्या लाकडाचा बनलेला आहे. ही व्यापारी वृत्ती. ज्या झाडाचं लाकूड तोडून तेच झाड तोडायला लावताय, तुम्ही तोडू देणार आहात? अरे ज्यानी बोटाला धरून चालायला शिकवलं, चालायला लागलास म्हणून काय लाथा मारायला लागलास? जर बोट मध्ये सोडला असतं तर एक पाऊल पुढे जाऊ शकला नसता, यापुढे सुद्धा तो एक पाऊल पुढे जाऊ शकणार नाहीयेस. कारण जसं मी शिवसेनेच्या बाबतीत सांगतोय की मोठी केलेली माणसं गेली, पण मोठी करणारी माणसं आज सुद्धा माझ्यासोबत आहेत आणि ती माझ्यासमोर बसलेली आहे. ज्यांना ज्यांना तुम्ही मोठी केलं, मोठं केलं, त्यांच्या डोक्यात हवा भरली असेल, ते गॅसच्या पुढे जाऊ द्या, सोडून द्या गॅसच्या पुढे, त्यांचा गॅस सुटला का खाली येतील.
पण तुम्हाला महाराष्ट्राचा स्वाभिमान विकता येणार नाही. तुम्हाला तुमच्या मतांची किंमत ठरवता येणार नाही. मताची किंमत तुमची कोणी ठरवू शकता कामा नये. आणि म्हणून तुम्ही एकच मगाशा गाण्यामध्ये घेतली ना, तशी एक वज्रमूठ ही मला आवडून दाखवा की हे व्यापारी मंडळ किती जरी फिरलं, महाराष्ट्र त्यांनी किती जरी ठाण मांडला, तरी जिथे मशाल असेल तिथे मशाल, जिथे हात असेल तिथे हात, आणि जिकडे उद्या आपल्या विजयाची तुतारी फुंकणार आपला मावळा असेल तिकडे तुतारी फुंकणारा मावळा. बस, दुसरं चिन्ह कोणतंही नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
baramati loksabha मतदारसंघाच्या लोकप्रिय उमेदवार सौभाग्यवती सुप्रियाताई सुळे तथा रवींद्रजी धंगेकर, संजोगजी वाघिरे, डॉक्टर अमोलजी कोल्हे यांच्या प्रचारार्थ आयोजित केलेल्या आजच्या सभेप्रसंगी आदरणीय पवार साहेब, आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब, आदरणीय बाळासाहेबजी थोरात, आदरणीय नानासाहेबजी पटोले, आदरणीय.